अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील करंजी घाटामध्ये चाकण येथून गॅस सिलेंडर घेऊन सेलू परभणीकडे जात असताना ट्रकचं ब्रेक फेल झाल्यानं ट्रक पलटी झालाय. या अपघातात सुदैवानं जीवितहानी टळली आहे.
पाथर्डी तालुक्यातील कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील करंजी घाटामध्ये चाकण येथून इंडियन कंपनीचे गॅस सिलेंडर घेऊन सेलू परभणीकडे जाणारा एम एच एकोणतीस एम चौऱ्याऐंशी चव्वेचाळीस ट्रक ब्रेक नादुरुस्त झाल्यानं पलटी झाला. सावधानकी राखून ट्रक चालक शिवाजी सोलंके यांनी ट्रक डोंगराच्या बाजूने घेतल्यानं वेग कमी झाल्यानं धोकादायक वळणावर ट्रक पलटी झाला. त्यामुळं पुढील अनर्थ टळला. ट्रकमध्ये इंडियन कंपनीचे तीनशे गॅस सिलेंडर चालवले होते. करंजी घाटात नेहमी मोठमोठे अपघात होत असल्यानं त्याविषयी पत्रकार संघाचे पाथर्डी तालुका अध्यक्ष विलास मुखेकर यांनी प्रतिक्रिया दिली.
काल रात्री दहा वाजण्याच्या सुमारास चाकणहून परभणीकडे जाणारा हा गॅस सिलेंडर घेऊन जाणारा हा ट्रक ब्रेक नादुरुस्त झाल्यामुळं या धोकादायक वळणावर कलंडल्यामुळं जवळपास तीनशे टा गॅसच्या टाक्या या ट्रकमध्ये होत्या. घटनेची माहिती समजल्यानंतर करंजी ग्रामस्थ व पाथर्डी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर महामार्गचे सर्व अधिकारी कर्मचारी या घटनास्थळी रात्री आले होते. त्यांनी ताबडतोब वाहतूक सुरळीत करून त्या चालकाला सुद्धा त्या ठिकाणी मदत केलेली आहे. महामार्ग अधिकाऱ्यांचं पॉईंट आपल्या करंजी घाटाच्या पायथ्याशी झाल्यामुळं या घाटामध्ये जे काही अपघात होतात त्याची तात्काळ त्यांना माहिती मिळते आणि ते तात्काळ या ठिकाणी मदत करतात, प्रवाशांना मदत करतात, घटनास्थळी जे अपघात झाला त्या अपघातस्थळांना मदत करतात. त्यामुळं एक ती एक मोठी चांगली बाब या ठिकाणी झालेली आहे. महामार्गाचं जो धोकादायक वळण आहे या धोकादायक वळणावर हमेशा अपघात घडतात, परंतु आता महामार्गाच्या रस्त्याचे काम दुरुस्त या ठिकाणी चालू आहे आणि लवकरच या दोन्ही धोकादायक वळणाचं रुंदीकरण होणार असल्यामुळं अपघाताचं प्रमाण भविष्यकाळात निश्चित कमी होईल. पण जोपर्यंत या धोकादायक वळणाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत छोटे मोठे अपघात या ठिकाणी सातत्याने घडत आहे. पण लवकरच राष्ट्रीय महामार्गाचे दुरुस्तीचे काम जोरात सुरू आहे, ते काम या ठिकाणी सुद्धा करंजी घाटात होणार असल्यामुळं या धोकादायक वळणाचं दुरुस्त झाल्यानंतर अपघाताचं प्रमाण कमी होणार आहे.
तसेच करंजी घाटात आणि महामार्गावर होणाऱ्या अपघातात जखमींना मदत करणं आणि रस्ता सुरळीत चालू करणं असं महामार्ग पोलीस उपनिरीक्षक पी जी ठाकरे यांनी सांगितलं.
महामार्गावर त्या वळण रस्त्यावर ट्रक ज्यावेळेस नगरकडून पाथर्डीकडे जात होता, वळणावर ज्यावेळेस ट्रकनं चालकाने ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, पण ब्रेक न लागल्यामुळं हा जो ट्रक आहे समोरचा गॅसचा बाजूला पलटून पडलेला आहे. ट्रक पलटी झाल्यानंतर आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि महामार्गाचे पोलीस अधिकारी, कर्मचारी त्यामध्ये वाहिनी ताबडतोब घटनास्थळी भेट देऊन वाहतूक सुरळीतपणे सुरू केली आहे. आणि ट्रक चालक जे आहेत ते सेलूचे आहेत, त्यांना तात्काळ बोलवून त्यांची जे गाडी माल आहे त्यांना पलटी करण्यास सांगितलेलं आहे. ते पण त्यांचे कर त्यांच्या स्टॉपच्या मदतीनं सिलेंडर बाजूला घेतल्या. ट्रक खाली झालं, जवळजवळ ऐंशी टक्के खाली झाले, दहा टक्के माल राहिलेला आहे. ते बाजूला घेतल्यानंतर ट्रक दुसऱ्या ह्याच्यामध्ये माल भरून ते घेऊन जातील. आणि थोडा अपघाताचा वळणाचा रस्ता असल्यामुळे अपघाताचं प्रमाण थोडं आहे त्याच्यामुळे त्यामुळे अपघात घडलेला आहे. वाहतूक बंद.
त्याचप्रमाणे गॅस सिलेंडर ट्रक पलटी झाल्याची माहिती मिळताच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक पी जी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली M R Bhad, B V Jadhav, Mukesh Bade, Raju Shelke, Revannath Misal यांच्यासह सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.